सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना सहयोगी ओंकार शुगर कॉर्पोरेशन या साखर कारखान्याचा सव्वीसवा गळीत हंगाम शुभारंभ आज कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, ओंकार ग्रुपचे चेअरमन बाबूराव बोत्रे पाटील तसेच रेखाताई बोत्रे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी सहकार शिरोमणी हा कारखाना सहकारी तत्वावरच चालवला जाणार असून जिल्ह्यात सर्वात उच्चांकी दर देणार असल्याची भावना बोत्रे पाटील यांनी व्यक्त केली.
आणि मुळीपूजन झालेलं आहे. काय सांगाल, कशी अ, पद्धतीने हा कारखाना पुढे चालू मार्गक्रमण करणार आहे?
आज सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना सहयोग Omkar corporation limited unit number चौदा ह्याचा गळीत हंगाम शुभारंभ आज रोजी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि हा कारखाना पाच लाखाचा गाळप होणार आहे आणि जिल्ह्यात उच्चांकी बाजार ही परंपरा ओंकारची शंभर टक्के राहणार आहे.
ऊस दराच्या बाबतीत आपण असं सांग आता भाषणामध्ये सांगितलं की अ, अ, जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त उच्चांकी दर आपला असणार आहे. कसा असणार आहे? एफ आर पीच्या पेक्षाही जास्त असणार आहे का?
एफ आर पीपेक्षा गेल्या वर्षी आपण तीनशे रुपये जास्त दिले, ह्या वर्षी शंभर टक्के एफ आर पीपेक्षा जास्तच असणार आहे.
सोलापूर जिल्ह्यातले अनेक कारखाने आज अ, ओंकार शुगरच्या माध्यमातून सहयोगी तत्वावर चालवले जात आहेत. आणखी काही पुढे अ, भविष्यात कारखान्याचं नियोजन आहे का? म्हणजे आणखी काही कारखाने आहेत का?
सोलापूर जिल्ह्यात फक्त हाच सहयोगी तत्व आहे. आमचे चारही कार जे पाच कारखाने ते स्वतःचे आहेत आमचे. हा फक्त एकच कारखाना सहयोगी तत्व.
असा आरोप केला जातो की बोत्रे पाटील कारखाने घेत सुटलेले आहेत आणि सहकार मोडीत काढण्याचा हा एक प्रकार आहे, असं अ, आरोप केला जातो तुमच्यावर.
सहकार जागेवर ठेवूनच कारखाने आहेत. सहकारला कुठे हात नाही लागत.
अ, सहकार शिरोमणीच्या बाबतीत पण बरेच आरोप झाले, बरेच चर्चा झाली की सभासदांच्या अ, म्हणजे अ, नाखुश आहेत सभासद, विरोध करतायत, असं चर्चा झाली होती.
ते राजकीय काही बोलणार नाही मी, पण शंभर टक्के सहकार जागेवर राहून, हा कारखाना जागेवर राहून शंभर टक्के आम्ही फक्त चालवण्याचं काम करणार.